नमस्कार मित्रांनो मित्रांनो पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, उद्या भव्य दिव्य असं ओपनचं हिंदकेसरी मैदान मौजे पुसेगाव येथे पार पडत आहे. तर मित्रांनो, या मैदानाचे लाईव्ह लॉटचे आज काढण्यास सुरुवात झाली आहे. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका चिमण्या तसेच मित्रांनो पिंटू शेट मोडके यांचा कॉकटेल नक्की आपल्याला उद्या कोणत्या गाड्यात पळताना दिसणार मित्रांनो. तसेच मित्रांनो, यांचे पैरे नक्की कोण हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. मित्रांनो, त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून उद्या सर्व अपडेट आपण या चॅनलवर आपल्याला मिळत राहील. तर मित्रांनो, चिमण्याचा पायरा असेल उद्या मित्रांनो संतोष शेठ तोडकर यांचा साई. तर मित्रांनो, साई आणि चिमण्याला गट क्रमांक पाचमध्ये तास क्रमांक चारवरती पळताना दिसणार आहे. तसंच मित्रांनो, पिंटू शेठ मोडक यांचा कॉकटेल आपल्याला सातारकरांचा लखनसोबत पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, लखन आणि कॉकटेल आपल्याला गट क्रमांक बारामध्ये तास क्रमांक सहावरती पळताना दिसणार आहे. मित्रांनो, माहिती आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.